MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
या अशा माजलेल्या हरामखोर पायदाशींना जसं आपण वकील साहेबांनी सांगितलं, शेतातली डुकरं उसातली बाहेर काढतो, त्या पद्धतीनं विधिमंडळातून बाहेर काढून आपल्याच समाज बांधव जे या आरक्षणाच्या लढ्याला पूर्ण पाठिंबा असेल आणि समर्थन असतील असे पूर्ण ज्यांचा डीएनए मराठ्यांचा आहे आणि ज्यांचा डीएनए धनगरांचा आहे असे दोन डीएनए ज्यांच्या शुद्ध असतील तेच समाज बांधव या ठिकाणी विधिमंडळात पाठवावे लागतील, जेणेकरून या आरक्षणाचा तिढा सुटल. आणि ती वेळ आता नक्कीच आलेली आहे. या ठिकाणी या सरकारनं आणि या सरकारला विरोध करणाऱ्या विरोधी पक्षानं सुद्धा स्पष्ट लक्षात घेतलं पाहिजे की येणाऱ्या काळामध्ये तुमचा मार्ग हा सुकर नसून खडतर आहे. ज्या पद्धतीने मराठा समाजानं तुम्हाला लोकसभेत धडा शिकवला त्याच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये या दोघांना धडा शिकवायचा असेल तर विधिमंडळात आपले स्वतःचे ज्यांना या आरक्षणाची जाण आहे असे समाज बांधव दोघांनी एकत्र येऊन या ठिकाणी विधिमंडळात पाठवून हाच आरक्षणाचा मार्ग आपल्याला सोडवण्याशिवाय आता आपल्या समोर कुठलाही मार्ग राहिलेला नाही. बास झाले आता हे उपोषण, रस्त्यावर उतरायचं. यांना जर या ठिकाणी मतदानाची ताकद कळत असेल तर आपणच आपले बांधव या ठिकाणी उभा करून येणाऱ्या काळामध्ये हा आरक्षणाचा मार्ग आपण आपल्यासाठीच सोडवल्याशिवाय आता या ठिकाणी दोन्ही समाज बांधवांना उभा राहू पाठीमागं सरू नये. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, ज्या ज्या वेळेस या आरक्षणाची आपणाला गरज पडेल लढाईची त्या त्यावेळेस माझा मराठा समाज आपल्या नक्कीच या ठिकाणी सोबतीला नसेल तर एक पाऊल या लढाईमध्ये आपल्यापेक्षा एक पाऊल नक्कीच पुढे असेल अशी मी ग्वाही देतो आणि या ठिकाणी आपली सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण ह्या चारच्या पाठीमागे चार लाखाची ताकद आहे हे विसरता कामा नये. आणि आम्ही सकल मराठा समाज धाराशिवच्या वतीनं आणि मेडसिंगा ग्रामपंचायतच्या वतीनं या ठिकाणी ठराव घेऊन आलो. अशाच प्रकारचे ठराव सबंध जिल्ह्यामध्ये आम्ही दाखल करू आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये जो काही आमचा धनगर बांधव आहे त्या बांधवाला जसं छत्रपती शिवरायांनी किंवा शाहू महाराजांनी अटके पार झेंडे लावण्यासाठी मल्हारराव होळकर बाबांची साथ घेतली, त्याच प्रकारे तुमची आम्हाला साथ आहे, निश्चित आमची सुद्धा तुम्हाला साथ असणार आहे. कारण निश्चित धनगर बांधव हा एस टी शिवाय एस टी मध्ये घातल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. कारण जोपर्यंत आरक्षणाचा आपला लढा आहे तोपर्यंत आम्ही आपल्या खंबीरपणे पाठीमागं आहोत. कारण गेली चाळीस पन्नास वर्ष झालं जसं मराठा समाज खितपत पडला त्याच प्रकारे धनगर बांधव ह्या खितपत पडलेला आहे. याची कुठलीही राजकीय नेत्याला जाण नाही. फक्त आता एकच करायचंय की माणुसकीचा लढा हा छत्रपती शाहू महाराजांनी जे धनगर बांधव आणि मराठा बांधव आहेत ही जातीयता नष्ट करण्यासाठी छत्रपती शाहू महाराजांनी आपली स्वतःची बहीण ही होळकर घराण्यामध्ये दिली होती, हे आपल्याला कदाचित माहीत नसावं, कारण हीच नाळ घेऊन आम्ही चालतोय. त्यामुळे येणारा काळ हा आपला एकीचा काळ आहे. त्या त्यासाठी जर एखादा शासनाचा प्रतिनिधी ऐकत नसेल किंवा शासन जर आपल्याला वाकत नसेल तर हे माजलेले डुकरं निश्चित आपल्याला बाजूला करावं लागतील. कारण आमच्या खेडेगावामध्ये ऊसाचं पीक असतं आणि ऊसाच्या पिकामध्ये भली अशी डु-, डुकराची पैदास तयार होते. त्याच प्रकारे राजकीय पैदास तयार झालेले तुम्ही एका साईडनं हो हाकलून द्या, आम्ही तुम्ही हुसकून दिलं की दुसऱ्या साईडला हे डुकरं आलेले निश्चित आडवी पाडल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही. आम्ही आपल्या खंबीरपणे आम्ही पाठीमागं आहोत. पाठीमागच नाही तर आगामी काळामध्ये ज्या ज्या वेळेस लढायची वेळ येईल त्या त्यावेळेस आम्ही तुमच्या बरोबर राहू, खांद्याला खांदा लावून. जोपर्यंत एस टी मध्ये आरक्षण भेटत नाही तोपर्यंत हा मराठा बांधव ही स्वस्थ बसणार नाही, एवढी ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
प्रथमतः मी आमचे धनगर बांधव आहेत, उपोषण करते, मी त्यांना प्रथमतः मी एवढं सांगू इच्छितो की सकल मराठा बांधव मेडसिंगा यांच्या वतीने मी जाहीर पाठिंबा देत आहे. दुसरा विषय असा की या ग्रामपंचायतीचे सरपंच अनुरुद्ध दुधभाते यांनी सुद्धा ग्रामपंचायत मेडसिंगा यांच्या वतीनं जाहीर पाठिंबा दिलेला आहे. या आमच्या धनगर बांधवांना एस टी प्रवर्गातून प्रमाणपत्र मिळालं पाहिजे या मागणीसाठी आम्ही सकल मराठा बांधव मेडसिंगा व ग्रामपंचायत मेडसिंगा यांच्या वतीनं आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देत आहोत. आम्ही फक्त एवढं सांगू इच्छितो की हे सरकार हे कुणाचंच नाही, हे सरकार फक्त गोरगरिबांना खेळत बसतंय. या सरकारला खरा धडा शिकवावा लागणार आहे आपल्याला. आम्ही कुणबी मराठा असूनही आम्हाला ह्याला सांगायची वेळ येत आहे आणि धनगर बांधवांना सुद्धा ही धनगर बांधव आहेत हे सांगायची ह्यांना वेळ येत आहे, कारण ह्यांच्या ह्यांच्यामुळं आमच्या गरिबाची माती होत आहे. हे या सरकारला मला उद्देशून सांगायचं आहे. फक्त मी एवढं सांगणार आहे, या मराठा बांधवा बांधवासोबत पूर्ण सकल मराठा बांधव सोबत राहील एवढी ग्वाही देतो आणि थांबतो.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.